दिनांक 10 नोव्हेंबर 2025, सोलापूर, पंढरपूर. श्रीकांत चव्हाण यांना सोलापूर आयकॉन पुरस्कार 2025 जाहीर. सोलापूर. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण करणारे पंढरपूर येथील माननीय श्रीकांत चव्हाण यांची साप्ताहिक आपली चळवळ वृत्तसमूहाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सोलापूर आयकॉन पुरस्कार 2025साठी निवड करण्यात आली आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि जनकल्याणाच्या उपक्रमामधून श्रीकांत चव्हाण यांनी केलेले सातत्यपूर्ण कार्य, तरुणांना दिलेली प्रेरणा आणि सर्वसामान्य जनतेसाठी उभारलेले अनेक उपक्रम लक्षात घेऊन त्यांची निवड झाली असल्याचे आपली चळवळच्या संपादक गौरक्षा गायकवाड यांनी सांगितले. या पुरस्काराचा वितरण समारंभ मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता सोलापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आपली चळवळ परिवाराला श्रीकांत चव्हाण यांचा सन्मान करताना अभिमान वाटतो. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे सोलापूर जिल्ह्याचा गौरव वाढला आहे, असे गौरक्षा गायकवाड यांनी नमूद केले. श्रीकांत चव्हाण यांच्या कार्याने तरुण पिढीला समाजकारणाच्या दिशेने चालण्यासाठी प्रेरणा मिळत असून त्यांच्या कार्याचा सन्मान हा केवळ वैयक्तिक नव्हे, तर संपूर्ण पंढरपूर व सोलापूर जिल्ह्याचा अभिमान असल्याचे मत विविध मान्यवरांनी व्यक्त केले.